8-8 दिवसानंतर आम्ही इथून जाणार होडी घेऊन, 8 दिवसात पाण्यात राहणार. त्याच्यामध्ये 20,000 25,000 डिझेल, 10,000चा बर्फ, 10 खलाशी लोकांचा पगार, हे आम्हाला परवडत नाही. 50,000 रुपये 8 दिवसाचा खर्च झाला तर 8 दिवसांनी आम्ही मच्छी आणणार 20,000 30,000, त्याच्यामध्ये 20,000चा घाटा आम्ही करणार काय? त्याच्यामुळे राज्य सरकार केंद्र सरकारने लक्ष द्यावं आहे आणि कोकण पॅकेज जाहीर करावा, हे माझी नम्र विनंती आहे. मच्छी पकडायला जातो पाण्यामध्ये, मच्छी घेऊन आल्यानंतर आम्ही बाजारावरती लिलाव पद्धतीमध्ये मच्छी विकतो. काही मच्छी आली इथे विकल्यानंतर काही मच्छी असेल ते आमचे बाई लोक बाजारात जातात किंवा मार्केटमध्ये जातात आणि मग तिथे मच्छी विक्री करतात. मग ते मच्छी विकलेल्या पैशाने काय मिळेल त्याने 2 किलो तांदूळ, 1 किलो गोटे तेल असं घेऊन येणार, तेव्हा आमची चूल पेटते घरामध्ये. मी पाण्यामध्ये कधी 8 दिवस, कधी 10 दिवस, 12 दिवस, कधी 6 दिवस असं राहतो आम्ही. आम्ही जेवणा बिवणाचं पूर्ण सामान असते, बर्फ असते, आम्हाला मच्छी मिळाली तर आम्ही बर्फामध्ये मारतो. जाली लावल्यानंतर काही मच्छी आली तर आम्ही घेतो, बर्फात मारतो. 8 दिवसांनी किंवा 10 दिवसांनी आल्यानंतर आम्ही किनाऱ्यावर मच्छी काढतो. काही व्यापारी लोक मच्छी आमची घेतात, विकल्यानंतर बाजारात विक्री करून जे काही पैसे मिळतील त्याच्यात आम्ही संसार चालवतो. नाही तर याच्या पुढे आम्हाला असा काहीच फायदा झालेला नाही.